सर्व श्रोत्यांना सप्रेम नमस्कार. आपण ऐकत आहात Sanatan Shastra. आजच्या डिकोडिंग गॉड्स मालिकेत आपण उलगडणार आहोत दुर्गा मातेचे रहस्य. आज आपण एका अशा देवतेबद्दल बोलणार आहोत जी शक्ती, सौंदर्य आणि वात्सल्य यांचे एक अद्भुत मिश्रण आहे, दुर्गा देवी. तिचं नुसतं नाव घेतलं तरी एक वेगळी ऊर्जा जाणवते, नाही का?
अगदी खरंय. दुर्गा म्हणजे केवळ एक मूर्ती किंवा पौराणिक कथा नाही. ती एक संकल्पना आहे, एक शक्ती आहे, जी आपल्या प्रत्येकात कुठेतरी असते.
बरोबर. आणि म्हणूनच आज आपण केवळ तिच्या कथा ऐकणार नाही, तर तिच्या रूपामागचा अर्थ, तिची प्रतीकं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या आपल्या आयुष्यात तिचं तत्वज्ञान कसं उपयोगी पडू शकतं हे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
अगदी. चला तर मग सुरुवात करूया त्या सर्वात प्रसिद्ध कथेपासून, महिषासूर मर्दिनी.
हो, ती कथा तर अनेकांना माहिती असेल, जेव्हा महिषासूर नावाच्या एका खूप शक्तिशाली असुराने देवांनाही हरवलं आणि त्रिलोकावर आपलं राज्य स्थापन केलं.
आणि परिस्थिती अशी होती की त्याला वरदान होतं की कोणताही पुरुष, देव किंवा दानव त्याला मारू शकणार नाही. त्यामुळे सगळेच देव हतबल झाले होते.
मग काय झालं? देव कुणाकडे गेले मदतीसाठी?
तेव्हा सर्व देवतांनी मिळून आपल्यातील शक्ती, आपलं तेज एकत्र केलं आणि त्या एकत्रित ऊर्जेतून, त्या दिव्य प्रकाशातून प्रकट झाली आदिशक्ती दुर्गादेवी.
म्हणजे दुर्गा ही कुठल्या एका देवाची निर्मिती नाही, तर ती सगळ्या देवतांच्या एकत्रित शक्तीचं स्वरूप आहे. हे खूप इंटरेस्टिंग आहे.
हो, म्हणूनच ती इतकी सामर्थ्यशाली आहे. सिंहावर बसलेली, अनेक हातांमध्ये शस्त्र घेतलेली, तेजस्वी अशी देवी प्रकट झाली.
आणि मग तिने महिषासुराशी युद्ध केलं. ते 9 दिवस चाललं, बरोबर? म्हणून नवरात्री.
अगदी बरोबर. 9 रात्री घनघोर युद्ध झालं आणि 10व्या दिवशी म्हणजे विजयादशमीला देवीने महिषासुराचा वध केला आणि जगात पुन्हा एकदा धर्माची, न्यायाची स्थापना झाली.
या कथेतून काय शिकायला मिळतं? म्हणजे एक राक्षस मारला गेला एवढंच, की आणखी काही खोल अर्थ आहे यात?
खूप खोल अर्थ आहे. पहिली गोष्ट म्हणजे दैवी शक्ती ही फक्त प्रेमळ किंवा सौम्य नसते. ती वेळप्रसंगी दुष्टांचा नाश करणारी, संरक्षण करणारी शक्तीसुद्धा आहे. रायचसनेससाठी, न्यायासाठी लढणारी शक्ती.
म्हणजे केवळ प्रेम नाही, तर प्रोटेक्शन पण महत्वाचं आहे.
अगदी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा लढा फक्त बाहेरच्या शत्रूंशी नसतो. आपल्या आत पण अनेक नकारात्मक शक्ती असतात, आपले दोष असतात, त्यांच्याशीही लढावं लागतं.
आणि तिसरा मुद्दा म्हणजे कृती, ॲक्शन. देवीने फक्त विचार नाही केला, प्रत्यक्ष युद्ध केलं.
बरोबर. योग्य गोष्टीसाठी केवळ इच्छा असून चालत नाही, तर धैर्य लागतं आणि कृती करावी लागते. हे या कथेतून स्पष्ट होतं.
खरंय. आता थोडा देवीच्या रूपाबद्दल बोलूया. तिचं ते भव्य रूप, अनेक हात, शस्त्र, सिंह आणि तरीही शांत चेहरा.
या प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी अर्थ असणारच. मला नेहमी प्रश्न पडतो, 10 हात का?
हो, हा प्रश्न अनेकांना पडतो. 10 हात म्हणजे काय तर एकतर 10 दिशांचं प्रतीक, म्हणजे देवी सर्वव्यापी आहे, सर्व दिशांनी रक्षण करते.
अच्छा.
आणि दुसरा अधिक महत्त्वाचा अर्थ म्हणजे एकाच वेळी अनेक कार्य करण्याची क्षमता. आजच्या भाषेत ज्याला आपण मल्टीटास्किंग म्हणतो ना, तसं.
हो हो, बरोबर.
देवी एकाच वेळी संरक्षण करते, पालनपोषण करते, दुष्टांना शिक्षा देते, नवनिर्मिती करते. म्हणजे जीवनातल्या अनेक भूमिका, अनेक जबाबदाऱ्या यशस्वीपणे सांभाळण्याची क्षमता.
आणि तिचं वाहन सिंह का? सिंह तर एक जंगली शक्तिशाली प्राणी आहे.
सिंह हे धैर्य, शक्ती आणि आत्मविश्वासाचं प्रतीक आहे. पण तो अनियंत्रित असू शकतो. देवी सिंहावर बसली आहे याचा अर्थ तिने या शक्तीवर नियंत्रण मिळवलं आहे. ती शक्ती वापरते, पण तिच्या आहारी जात नाही.
म्हणजे आपल्यातील शक्तीवर, अगदी आपल्यातील रागावर, भीतीवर नियंत्रण मिळवून त्याचा योग्य वापर करणं.
अगदी. सिंहावर स्वार होणं म्हणजे आपल्यातील पाशवी वृत्तींवर, आपल्या भीतीवर विजय मिळवून धैर्याने पुढे जाणं.
वाह! आणि तिच्या हातात जी वेगवेगळी शस्त्र असतात, त्रिशूळ, चक्र, तलवार, धनुष्यबाण, यांचं काय महत्व?
ही शस्त्र वेगवेगळ्या देवांनी देवीला दिली आहेत. प्रत्येक शस्त्र एका विशिष्ट शक्तीचं किंवा गुणाचं प्रतीक आहे. जसं शंकराचा त्रिशूळ, सत्व, रज, तम या तीन गुणांवर नियंत्रण. विष्णूचं सुदर्शन चक्र काळावर आणि धर्मावर नियंत्रण.
म्हणजे ही शस्त्र केवळ मारण्यासाठी नाहीत?
नाही नाही, ती केवळ विध्वंसक नाहीत. ती शिस्त, ज्ञान, न्याय, संरक्षण यासाठी आवश्यक असलेल्या वेगवेगळ्या क्षमता दर्शवतात. एका अर्थाने आपल्या प्रत्येकात ज्या सुप्त शक्ती असतात ना, त्यांचं प्रतीक आहेत ही शस्त्र.
आणि सगळ्यात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे इतकं भयंकर युद्ध चालू असताना, एवढी शस्त्र असतानाही देवीचा चेहरा इतका शांत, इतका करुणामय कसा?
हां, तर देवीच्या स्वरूपाचा गाभा आहे. हे आपल्याला शिकवतं की बाहेर कितीही आव्हान असोत, कितीही संघर्ष असो, आतून शांत आणि स्थिर राहणं शक्य आहे. यालाच स्थितप्रज्ञता म्हणतात.
स्थितप्रज्ञता म्हणजे कठीण परिस्थितीतही विचलित न होणं.
हो, देवीचा चेहरा शांत आहे कारण ती द्वेषाने नाही लढत. ती धर्माच्या रक्षणासाठी करुणेपोटी लढत आहे. तिची लाल साडीसुद्धा क्रियाशीलता, ऊर्जा आणि तीव्र करुणेचं प्रतीक आहे. केवळ दया नाही तर ॲक्टिव्ह कंपॅशन.
म्हणजे शक्ती आणि करुणा, कृती आणि शांतता यांचं एक परफेक्ट बॅलन्स आहे देवीच्या रूपात. एक प्रकारे आदर्श जीवनाचं ब्लूप्रिंटच आहे हे.
निश्चितच. हे प्रतीकशास्त्र खूप खोल आहे आणि आजच्या काळातही तितकंच महत्त्वाचं आहे.
बरोबर. मग आता मूळ मुद्द्याकडे येऊया. आजच्या काळात आपण सामान्य माणसं दुर्गादेवीसारखं कसं बनू शकतो? म्हणजे तिचे हे गुण आपल्या रोजच्या जगण्यात कसे आणायचे?
पहिला गुण जो मला महत्त्वाचा वाटतो तो म्हणजे संकटात धैर्य दाखवणं.
आयुष्यात अडचणी येतातच, कधी आजारपण, कधी आर्थिक समस्या, कधी नात्यांमधले तणाव.
हो, अशा वेळी खचून न जाता परिस्थितीला सामोरं जाणं, हतबल न होता आपल्या आतल्या शक्तीवर विश्वास ठेवणं, हे सोपं नाहीये अर्थात.
नक्कीच नाही. पण देवीचे स्मरण आपल्याला ते बळ देऊ शकतं. दुसरा गुण म्हणजे निर्दोषांचे संरक्षण. आता आपण काही प्रत्यक्ष युद्धभूमीवर जात नाही, पण आपल्या आजूबाजूला अन्याय होताना दिसतोच.
हो, ऑफिसमध्ये असेल, समाजात असेल, अगदी घरात कुणावर अन्याय होत असेल तर तिथे आवाज उठवणं, न्यायाच्या बाजूने उभा राहणं, हे सुद्धा देवीच्या तत्वांचा पालन करणं आहे, नाही का?
अगदी, अगदी छोट्या गोष्टींमध्ये. तिसरा मुद्दा म्हणजे भूमिकांमध्ये संतुलन. आपण सगळेच अनेक भूमिका जगतो.
हो.
कुणाचे तरी मुलं, पालक, मित्र, व्यावसायिक.
खूप काही.
देवीच्या 10 हातांप्रमाणे या सगळ्या भूमिकांना योग्य न्याय देण्याचा प्रयत्न करणं, कुठेच अतिरेक न होऊ देणं.
हेच तर खरं चॅलेंज आहे.
आणि याचबरोबर येतो चौथा गुण, शक्तीमध्ये कृपा. पॉवर करप्ट्स असं म्हणतात ना.
आणि पाचवा, जो मला वाटतं सगळ्यात महत्वाचा आहे, आपल्या आतल्या राक्षसांशी लढणं. आजचा खरा महिषासूर तर आपल्या आतच बसलाय.
बरोबर बोललात. हे आतले राक्षस म्हणजे काय? तर आपलेच दोष, आळस, लोभ, मत्सर, क्रोध, अहंकार, मोह, ज्यांना षड्रिपू म्हणतात.
हेच आहेत आजचे महिषासूर, जे आपल्या सुखाच्या आणि प्रगतीच्या आड येतात.
अगदी. यांच्यावर जाणीवपूर्वक काम करणं, त्यांना ओळखणं आणि त्यांच्यावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करणं हीच खरी दुर्गा उपासना आहे असं मला वाटतं.
पण हे आतल्या शत्रूंना ओळखणं आणि त्यांच्यावर नियंत्रण मिळवणं हे खूप कठीण वाटतं. यासाठी काही प्रॅक्टिकल स्टेप्स आहेत का? काही सोपे मार्ग?
हो, नक्कीच आहेत. अनेक मार्ग आहेत, पण आपण काही सोपे आणि प्रभावी उपाय बघूया. पहिला म्हणजे मंत्रजप. ओम दुम दुर्गाय नमः हा दुर्गा देवीचा बीजमंत्र आहे.
ओम दुम दुर्गाय नमः. दुमचा काय अर्थ आहे?
दुम हा ध्वनी संरक्षण आणि शक्तीशी जोडलेला आहे. नियमितपणे श्रद्धेने या मंत्राचा जप केल्यास मनात धैर्य वाढतं, आत्मविश्वास येतो आणि नकारात्मक विचारांपासून संरक्षण मिळतं असं मानलं जातं. मंत्र म्हणजे केवळ शब्द नाहीत, ती एक विशिष्ट प्रकारची व्हायब्रेशन आहे.
अच्छा. दुसरा उपाय काय असू शकतो?
दुसरा उपाय म्हणजे नवरात्री संकल्प. नवरात्र म्हणजे केवळ उपवास किंवा गरबा नाही, ते 9 दिवस आत्मशुद्धीसाठी उत्तम आहेत. आपण संकल्प करू शकतो की या 9 दिवसांत रोज एक नकारात्मक सवय किंवा विचार सोडून देऊ.
उदाहरणार्थ?
समजा पहिल्या दिवशी ठरवलं की आज चिडणार नाही, दुसऱ्या दिवशी ठरवलं की आज आळस करणार नाही. असे छोटे छोटे संकल्प करून स्वतःमध्ये बदल घडवण्याचा प्रयत्न करणं हे सेल्फ इम्प्रूव्हमेंटसाठी खूप चांगलं आहे.
हे छान आहे. तिसरा उपाय?
तिसरा उपाय आहे धैर्याचे आवाहन, म्हणजे करेज चॅलेंज.
आपल्या सगळ्यांचा एक कम्फर्ट झोन असतो, नाही का?
हो, असतोच.
त्या झोनच्या बाहेर पडून रोज मुद्दाम असं एखादं छोटंसं काम करायचं, जे आपल्याला थोडं अवघड वाटतं, थोडी भीती वाटते. जसं की चार लोकांसमोर बोलायला भीती वाटत असेल तर मुद्दाम एखादा प्रश्न विचारायचा.
किंवा एखादी नवीन गोष्ट शिकायला सुरुवात करायची.
अगदी. यातून हळूहळू आत्मविश्वास वाढतो, भीती कमी होते.
चौथा उपाय सेवेशी संबंधित असेल बहुतेक, कारण देवी संरक्षण करते.
बरोबर. चौथा उपाय आहे सेवा कार्य. मी स्वार्थपणे इतरांची सेवा करणे. एखाद्या गरजू व्यक्तीला मदत करणं, एखाद्या संस्थेत जाऊन काम करणं किंवा अगदी आपल्या आजूबाजूच्या एखाद्या वृद्ध व्यक्तीची, प्राण्यांची काळजी घेणं.
जेव्हा आपण इतरांना आधार देतो, त्यांचं संरक्षण करतो, तेव्हा आपल्यातली ती संरक्षक आणि करुणामय शक्ती जागृत होते.
अगदी. आणि पाचवा उपाय, जो मला खूप आवडतो, तो आहे संतुलन पत्रिका किंवा बॅलन्स जर्नल.
बॅलन्स जर्नल, ते काय आहे?
हे थोडं आत्मपरीक्षणासारखं आहे. आठवड्यातून एकदा थोडा वेळ काढून विचार करायचा की मी माझ्या जीवनातल्या वेगवेगळ्या भूमिकांना, कुटुंब, काम, आरोग्य, स्वतःचा विकास, समाज, अध्यात्म, किती वेळ आणि ऊर्जा देत आहे. कुठे संतुलन बिघडतंय का?
अच्छा, म्हणजे कुठे दुर्लक्ष होते हे तपासायचं.
हो, आणि त्याची नोंद ठेवून पुढच्या आठवड्यात सुधारणा करायचा प्रयत्न करायचा. हे देवीच्या 10 हातांप्रमाणे आपल्या जीवनातील विविध पैलूंना जाणीवपूर्वक हाताळायला शिकवतं.
हे पाचही उपाय खूपच व्यावहारिक वाटतायत. म्हणजे ही केवळ कर्मकांड नाहीत, तर स्वतःमध्ये बदल घडवणारी साधनं आहेत.
नेमके हेच, ही खरी साधना आहे. मंत्राने मन शांत होतं, संकल्पाने इच्छाशक्ती वाढते, धैर्याच्या आव्हानाने आपण आपल्या मर्यादा ओलांडतो, सेवेतून करुणा वाढते आणि संतुलन पत्रिकेतून सेल्फ अवेअरनेस येतं. हे सगळं मिळून आपल्यातील त्या दुर्गा तत्वाला जागृत करतं.
म्हणजे दुर्गादेवीची उपासना ही एक जीवनशैली आहे. आपल्या विचारातून, कृतीतून ती दिसायला हवी.
अगदी. आणि समारोपाकडे जाताना एक विचार महत्वाचा वाटतो. खरं मातृत्व आणि पर्यायाने खरी आंतरिक शक्ती ही केवळ प्रेमळ असण्यात नाही, त्यात प्रेम आणि संरक्षण, करुणा आणि कणखरपणा या दोन्हींचा मिलाप हवा.
गरजेनुसार प्रेमळ आणि गरजेनुसार कणखर, अन्यायाविरुद्ध निर्भयपणे उभं राहणं, तेव्हाच ती शक्ती खऱ्या अर्थाने जागृत होते.
प्रत्येकामध्ये एक सिंह लपलेला आहे, आपली सुप्त क्षमता, आपलं धैर्य. दुर्गादेवी आपल्याला त्या सिंहावर स्वार व्हायला शिकवते.
त्या क्षमतेचा आणि धैर्याचा योग्य, संतुलित वापर करायला शिकवते.
आणि इथेच एक विचार करण्यासारखा प्रश्न उरतो जो श्रोत्यांसाठी आहे. आपल्या आतल्या सिंहावर स्वार होणे म्हणजे आपल्यातील शक्ती आणि धैर्याला ओळखणे आणि वापरणे, याचा आजच्या जगात नेमका अर्थ काय?
फक्त निर्भय होणं पुरेसं आहे?
की त्या शक्तीचा वापर अत्यंत जबाबदारीने, करुणेने आणि विवेकाने करणं महत्वाचं आहे.
शक्ती मिळवणं कदाचित सोपं असेल, पण तिचा गैरवापर न करता ती सकारात्मक बदलासाठी वापरणं हेच खरं आव्हान आहे, नाही का? यावर नक्की विचार करा.
अप्रतिम. खरंच खूप छान आणि विचार करायला लावणारी चर्चा झाली आज. मंडळी, आजच्या या दुर्गादेवीवरील विशेष चर्चेत, या ज्ञानयात्रेत आमच्यासोबत आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आशा आहे की यातून तुम्हाला देवीच्या तत्वाची एक नवीन, सखोल ओळख मिळाली असेल.
आणि आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी काहीतरी दिशा नक्की मिळाली असेल.
आपण आपल्या जीवनात दुर्गादेवीची शक्ती आणि करुणा कशी आणू शकता, आपल्या आतल्या आधुनिक महिषासुरांवर कसा विजय मिळवू शकता आणि हो, आपल्यातील त्या सिंहावर आरूढ होऊन जीवनात संतुलन कसं साधू शकता, याचा विचार नक्की करा. जर तुम्हाला दुर्गादेवीच्या या शक्ती, करुणा आणि संतुलनाच्या संदेशाने प्रेरणा मिळाली असेल आणि जर तुम्हाला वाटत असेल की ही ऊर्जा इतरांपर्यंतही पोहोचावी, तर हा भाग नक्की लाईक करा.
आपल्या मित्रमैत्रिणींसोबत, कुटुंबासोबत शेअर करा.
आणि हो, आमच्या Sanatan Shastra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला या चर्चेतून काय वाटलं, तुमचे विचार काय आहेत, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
आम्ही तुमच्या प्रतिक्रियांची वाट पाहू.
देवीची कृपा, तिची शक्ती आणि तिची शांती आपल्या सर्वांवर सदैव राहो, हीच प्रार्थना. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.
नमस्कार.